तुम्ही उभे राहत आहे, अशा अशा सिस्टीममध्ये तुम्ही उभे राहत आहे. वेगवेगळ्या टीव्हीवरच्या चर्चांमध्ये आणि याच्यामध्ये मी गेल्या 15-20 दिवसात अनेक वेळा असं म्हटलं की काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत, गुजरातपासून अरुणाचलपर्यंत या देशात एकही असं राज्य नाही की जिथे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 10 पक्ष आहेत उतरले. 2 राष्ट्रवादी, 2 शिवसेना, 1 काँग्रेस, 1 भाजप, राज ठाकरे, वंचित, MIM, शेतकरी कामगार पक्ष, स्वराज्य पक्ष, म्हणजे मोजता मोजता श्वास परत घ्यावा लागतो एवढे पक्ष आहेत. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही अपक्ष म्हणून उभे का राहताय? पहिली गोष्ट, हा एक व्यक्तिगत याच्याने मी विचारतो, कारण यापैकी कुठल्याही पक्षाचं लेबल ब्रँडिंग घेऊन तुम्ही उभे राहू शकला असतात. अपक्ष म्हणून लढणं हे तुम्हाला प्रॅक्टिकल वाटतं का? पहिला भाग. दुसरा भाग, खडकवासला भागामध्ये जे काही वेगवेगळे प्रॉब्लेम्स आहेत, जे काही सगळं आहे, त्याच्यावर तुमची व्हिजन काय? दोन्ही गोष्टी तुम्ही एकाच प्रश्नाचं उत्तर म्हणून सांगा.
सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की मी अपक्ष नाही तर सनई छत्रपती शासन नावाचा पक्ष आहे, जो
ओके, चला, म्हणजे 11वा आणखी एक पक्ष. <laughs>
प्राध्यापक नामदेवराव जाधव यांच्यासोबत मिळून आम्ही बनवलेला आहे. मी पक्षाचा उपाध्यक्ष देखील आहे आणि पक्ष असल्याशिवाय आजच्या राजकारणामध्ये तुम्ही जिंकणं शक्य नाही, प्रत्येकाला माहिती आहे. आणि तोच हेतू डोक्यासमोर म्हणजे डोळ्यासमोर ठेवून आम्ही पक्ष रजिस्टर करायला 6 महिन्यापूर्वीच चालू केलं होतं. प्लॅन असा होता की 288 उमेदवार आम्ही उभे उभे करणार होतो, परंतु आमचं पक्षाचं रजिस्ट्रेशन हे 25 ऑक्टोबरला आम्हाला मिळालं त्याची कॉपी आणि 29 ऑक्टोबर ही शेवटची डेट होती. त्यामुळे आमचे 4 उमेदवार आत्ता उभे आहेत, परंतु येणाऱ्या सर्व इलेक्शन्समध्ये आमचे कॅन्डिडेट असतील. सो तसा एक प्लॅन केलेला आहे. तुम्ही विचारलात की अपक्ष म्हणून तुम्ही उभं राहायची डेअरिंग केली. ओके, सो मी बेसिकली उद्योजक आहे, IT professional आहे आणि सनातन धर्माचं बरंचसं काम मी गेली 3-4 वर्ष करतो आहे. परंतु आपण आत्ता जे काही प्रश्न तुम्ही विचारले ते सगळे डेव्हलपमेंट रिलेटेड होते. ओके, परंतु डेव्हलपमेंट करताना आपण समोरील ऑडियन्सला पण प्रश्न विचारूयात की बाबा आपण बघतोय की आज शहरामध्ये लोकांचे मृत्यू होतात आहेत 50 वर्ष, 60 वर्ष हे एज आहे. माझ्या आजूबाजूला तर मी भरपूर लोकं बघितली जे at the age of 35 heart अटॅकने गेली आहेत, 40sला गेलेली आहेत. म्हणजे ॲव्हरेज एज जर तुम्ही बघितलं तर शहरामध्ये भरपूर कमी झालेलं आहे. आणि त्याच्यामागे मुख्य रिझन हेच आहे की हे डेव्हलपमेंट करतात, परंतु त्याचे जे साईड इफेक्ट्स आहेत त्याच्यावरती कोणी विचार नाही करत. वायू प्रदूषण तर प्रत्येकाला माहिती आहे, नदी प्रदूषण सगळ्यांना माहिती आहे. आणि मी ज्या विभागातून आलो आहे, खडकवासला विधानसभा मतदारसंघातून मी उभा आहे, तर पूर्ण पुणे शहराला पाण्याची व्यवस्था जिकडून होते, तो खडकवासला धरण, त्याच्या मागचे पानशेत, वरसगाव हे धरणं देखील तिथे आहेत. परंतु आपण जर बघितलं तर शासनाने बॅकएंडला सुद्धा कन्स्ट्रक्शनची रिसेंटली परमिशन द्यायला चालू केलेली असल्यामुळं पुण्याला पूर्वी जे स्वच्छ पाणी प्यायला मिळायचं ते देखील या लोकांनी आता प्रदूषित करून टाकलेलं आहे. आणि नदीशी रिलेटेड कामं देखील मी विविध संघटनांसोबत मिळून प्लॅनिंग करतो की काय आपण त्याच्यामध्ये करू शकतो. आणि बऱ्याचशा NGOज आणि बरेचसे जे लोक आहेत त्यांनी हे सांगितले की आम्हाला कुठल्याही पक्षाचा सपोर्ट भेटत नाही किंवा शासनाकडनं सपोर्ट भेटत नाही. आता हे जे कोणी पक्ष आहेत हे गेले 70-75 वर्ष तेच घोषणापत्रामध्ये ॲड करतात आपण बघतोय. आणि ग्राउंड लेवलला बघितलं तर लोकांचे प्रश्न तसेच आहेत. आता मी येऊन जवळपास 1.5-2 तास झाले आणि जे गरीब लोक आहेत ते गरीबच होत चालले, श्रीमंत ते श्रीमंतच होत चालले. हे कॉमन सगळीकडे आपण ऐकतो, परंतु सोल्युशनबद्दल कोणी बोलत नाही. जर तुम्ही माझं घोषणापत्र बघितलं तर मी त्याच्या सर्व सोल्युशनवरती मागचे 3 वर्ष काम करत होतो. ह्याच्यामध्ये घोषणापत्रात सगळ्यात पहिला मुद्दा मी मांडलाय की मी प्रत्येक सोसायटीला सोसायटीच्या अंतर्गत कामे करण्यासाठी शासकीय निधीतून 50 लाख रुपये देणार. ज्यावेळेस मी लोकांशी बोलतो त्यावेळेस तू 50 लाख कुठून देणार? पण 2.5 वर्षापूर्वी <clears throat> आमदार निधीतून प्रत्येक सोसायटीला 50 लाख ॲलोकेट झालेले. न्यूजपेपरला देखील रिपोर्ट आला की 2.5 वर्षात कुठल्याही सोसायटीला 1 रुपया मिळाला नाही. मी माझ्या सोसायटीमध्ये सेक्रेटरी आहे आणि ज्यावेळेस आम्ही कुठल्याही अधिकाऱ्याशी बोलतो त्यावेळेस ते लोक प्रॉपर इन्फॉर्मेशन देखील देत नाहीत आणि उलट त्यांचं म्हणणं असं आहे की सोसायटी प्रॉपर डॉक्युमेंट सबमिट करत नाही. So on paper no doubt 500 कोटी बजेट, 1000 कोटी बजेट, 10,000 कोटी बजेट हे सगळं आहे, परंतु ज्यावेळेस आपण फॉर्म भरतो त्यावेळेस कोणाची संपत्ती वाढलेली आपण बघितली तर जे काही 10,000 कोटी ॲलोकेट झालेले होते ते जनतेला न भेटता हे जे कोणी आमदार खासदार लोक आहेत त्यांचीच प्रॉपर्टी वाढलेली आपण रिसेंटली टीव्हीवरती तर सगळ्यांनी बघितलेलं आहे. ओके, सो 50 लाख रुपये ॲलोकेटेड आहेत, फक्त आपल्या लोकांपर्यंत पोहोचून द्यायचे. असे बरेचसे चांगले चांगले मुद्दे मी याच्यामध्ये घेतले. एक छोटासा मुद्दा सांगतो याच्यामध्ये की 2019मध्ये, 2019 ते 24मध्ये बऱ्याच लोकांनी घरं घेतली आणि घरं घेतल्यानंतर ज्यावेळेस बँकांनी कमिट केलं होतं की तुमचा इंटरेस्ट रेट हा XYZ असेल आणि नंतर बँकांनी रेपो रेट वाढला आणि लोकांचे कर्जाचे हप्ते वाढले, टेन्युअर वाढला आणि मी लिटरली लोकांना बँकांमध्ये रडताना बघितलेलं आहे की बँका कशा पद्धतीने फसवतात आणि कुठलीही इकोसिस्टीम नसल्यामुळं लोक इंडिव्हिज्युअली त्याला टॅकल करायचा प्रयत्न करतात पण सोल्युशन भेटत नाही. सो त्यांच्यासाठी सुद्धा एक संघटन तयार करून कशा पद्धतीने आपण घराची EMI कमी करू शकतो. बरेच जण इथं मेंटल हेल्थ बद्दल बोलत होते, तर फ्लॅट घेतलेले तरुण आता त्या प्रेशरमध्येच काम करतात की मला EMI भरायचा आहे, दर महिना EMI भरायचा आहे आणि जर EMI नाही भरला तर काय काय होऊ शकतं. Okay, so those challenges are there. So अशा पद्धतीचे बरेच चांगले चांगले मुद्दे मी घेतलेले आहेत. कदाचित या प्लॅटफॉर्म थ्रू मी तुम्हाला
जर समजा वेबसाईट किंवा काही असेल तर आपण ते सांगू, म्हणजे सविस्तर ज्यांना बघण्यात इंटरेस्ट असेल त्यांना ते बघता येईल.
शुअर. सो बेसिकली माझं इंस्टाग्रामचं हँडल आहे avinashpujari.official.
आपण
त्याच्यावरून तुम्ही ते बघू शकता. इवन माझ्या घोषणापत्रामध्ये मी एक गोष्ट ॲड केली, ती तुम्हाला कुठल्याच उमेदवाराच्या घोषणापत्रामध्ये दिसणार नाही, की आमदाराची कामं काय काय असतात हे तुम्हाला माहिती पाहिजे. लोकांना बऱ्याच वेळा वाटतं की बाबा माझ्या भागातला नगरसेवक सगळ्यांना साड्या वाटतोय, भांडी वाटतोय, पण साडी वाटणाऱ्याला आणि भांडी वाटणाऱ्याला आपण आमदार नाही बनवू शकत. जो जनतेसाठी काम करतो त्या लोकांनाच खरं तर तिथं पोहोचलं पाहिजे, कारण की आमदाराचं महत्त्वाचं काम काय तर कायदे तयार करणे. सुरक्षित वातावरण भेटावं यासाठी कायदे तयार होणं खूप गरजेचं आणि ते अंमलबजावणी होणं गरजेचं आहे. त्यानंतर विकास कामांची देखरेख होणे. आता विकास कामांची देखरेख आपण बघतोय कशा पद्धतीने होते की ऑन टाईम प्रोजेक्ट कंप्लीट होत नाहीत किंवा कुठली प्रॉपर SOP follow होत नाही यांच्याकडे. सो आता आम्ही IT professional आहोत, we follow the SOPs आणि आम्हाला टाईमलाईन फॉलो करायला लागतात. जर टाईमलाईन फॉलो नाही केलं तर आम्हाला पेनल्टी वगैरे या सगळ्या गोष्टी बसतात. सो माझ्या पेजवरती मी हे सगळं ऑलरेडी शेअर केलेलं आहे, तर तिकडून तुम्ही ते डाउनलोड करू शकता.
ठीक आहे, आपण परत एकदा अविश यांच्याकडे जाऊ. यावेळी this time I want to ask you something which is a macro level thing, larger issue.
सरांनी प्रश्न विचारला की एवढे सारे पक्ष असताना अपक्ष म्हणून उभं राहून कशा पद्धतीने आपण जिंकू शकतो. सो बेसिकली मगाशी त्यांनी जे उत्तर दिलं की तरुण वर्ग जो आहे तो एक सर्वोत्तम पर्याय शोधतोय आणि तो सर्वोत्तम पर्याय देण्याचाच प्रयत्न आपण करतोय. सो गेली 3 वर्ष जो काही अभ्यास मी केला आहे महाराष्ट्राशी related, so I call myself Mister 360, कारण की तो 360 डिग्री मी तो पूर्ण अभ्यास केलेला आहे. माझ्या घोषणापत्रामध्ये बरेचसे मुद्दे मी ॲड केलेले आहेत. लाईक तुम्हाला ते कुठल्याच उमेदवाराच्या घोषणापत्रात सापडणार नाहीत. एक मुद्दा परत सांगतो की आजच्या काळामध्ये तरुण तरुणींचं लग्न योग्य वयात होणं हा देखील एक मोठा चॅलेंज झालेला आहे. आणि मी रिसेंटली एक व्हिडिओ बनवला होता की चौका चौकामध्ये IVF centre चालू झालेले आहेत. ओके, सो त्याला सुद्धा म्हणजे तरुण तरुणींनी योग्य वयात लग्न व्हावं यासाठी प्रोत्साहन देणं गरजेचं आहे. सो माझ्या घोषणापत्रात लिहिले की लग्नासाठी तुम्हाला शासनाकडनं 1 लाख रुपयाची मदत कशा पद्धतीने होईल, ओके, हे देखील आम्ही बघत आहोत. सो
पुढचा दिवस.
म्हणजे तो रशियापर्यंत गेलाय.
डेफिनेटली पण देणं गरजेचं आहे, कारण की लोक 30+ झालं तरी लग्न करत नाहीत. हे देखील एक समाजासमोर मोठा प्रश्न आहे. आणि मृत्यूचं जे ॲव्हरेज आपण बघितलं तर 45-50 हे एज आपण आजूबाजूला बघतोय. सो बऱ्याच गोष्टी यामध्ये विचार करण्यास देखील सारखं आहे.
हां.
Thank you. माझा असं.